तर आज आहे वैकुंठ चतुर्दशी आणि वैकुंठ चतुर्दशी निमित्त आज मी रात्री आता बघा बारा वाजले, आता बारा वाजता ही पूजा सुरू करायची असते. तर त्यामुळे बघा मी दरवाजाच्या बाहेर दिवे लावले, देव्हाऱ्याजवळ लावले, तुळशी वृंदावनाजवळ लावला. आता मी पूजेला सुरुवात करते आणि कशा पद्धतीने आम्ही ती पूजा करतो ते तुम्ही बघा. आणि आज कसे आहे, आज हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि महादेव यांची दोघांची भेट आपण घडवून आणणार आहेत ह्या पूजेच्या मार्फत. आणि आजच आजचाच तो दिवस आहे. मागच्या एका मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, मी पिंपळगाव हरेश्वरला गेली होती तेव्हा, की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हरिहरेश्वर मंदिर पण दाखवलं होतं. त्या मंदिरामध्ये आज ही भेट होते, गळा भेट. आज रात्री बारा वाजता तिथे पूर्ण अंधार केला जातो आणि सगळ्या दिव्यांची रोषणाई केली जाते आणि त्या दिव्यांच्या मंद प्रकाशामध्ये महादेव आणि भगवान विष्णूंची भेट होते. कारण निद्रा अवस्थेतून जागृत झाल्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांचे सर्व नाही महादेवांनी त्यांचे सर्व कार्य जे होते ना ते विष्णूंवर सोपवले होते आणि मग ते गेले होते तपश्चर्येला. त्यामुळे त्यांची त्या मंदिरात आज गळा भेट झाली होती, म्हणून त्या मंदिराचे नाव ठेवले गेले होते हरिहरेश्वर मंदिर. तर हे जे मंदिर आहे ना, हे हरिहरेश्वर मंदिर जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालु तालुक्यामध्ये पिंपळगाव हरेश्वर येथे आहे. आणि आजही तिथे हे असं मान्यता आहे की आजही भगवान विष्णू आणि महादेवांची तिथे गळा भेट होते आणि तेच ते मंदिर आहे. आणि प्रत्यक्ष आम्ही तिथे जाऊन दर्शन वगैरे घेतलं आहे, कारण आम्ही प्रत्येक वेळेस तिकडे गेलो म्हणजे जातोच तिथे. आणि खूप प्राचीनकालीन मंदिर आहे ते आणि खूप छान मंदिर आहे. जमलं जर तुम्ही आसपास राहत असाल तर तुम्ही जाऊन भेट देऊ शकतात. तर चला आता मी आपण पूजेला सुरुवात करूया आणि कशा पद्धतीने आपण पूजा करायची आज. तर आज काय करायचे, विष्णू सहस्रनाम म्हणायचे आहेत आपल्याला आणि ते महादेवांना तुळस अर्पण करायची आज आपल्याला. आणि भगवान विष्णूंना आहे तर बेलपत्र अर्पण करायचे. म्हणजे बघा किती वेगळा हे, कारण हे वर्षातून फक्त एकचदा करतात. हा योग फक्त वर्षातून एकचदा असतो. उलटी म्हणजे महादेवांना तुळस व्हायची असते आणि भगवान विष्णूंना बेलपत्र व्हायचं असतं आणि हे वर्षातून एकचदा होतो. याच्या व्यतिरिक्त महादेवांनाच बेल वाहतो आपण आणि भगवान विष्णूंनाच तुळस वाहतो. पण ही गळा भेट असल्यामुळे आपल्याला आज ही अशी सेवा करायची आहे. आणि आता हे सेवेचं पुण्य पण खूप काही पटीने आहे. तर चला आता आपण बघूया सेवा कशी करते मी ते बघा. व्हिडिओला सुरुवात करते आता. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे हरिहर भेट. चातुर्मास काळात भगवान विष्णू महादेवांकडे विश्वाची सूत्रे सोपवून क्षीरसागरात विश्रांतीसाठी जातात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिव पुन्हा विश्व चालवण्याची जबाबदारी भगवान विष्णूंना देतात. या प्रतिकात्मक भेटीला हरिहरेश्वर भेट असे म्हणतात. हा योग वर्षातून एकदाच येणारा अद्भुत आणि अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी दोन्ही प्रमुख देवतांची एकत्र पूजा केली जाते. हरिहरेश्वर हे नावच हरी, विष्णू आणि हर म्हणजे शिव यांच्या एकत्रीकरणाचे प्रतीक आहे. त्यामुळे या ठिकाणी वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व अधिक वाढते. तर या दिवशी भक्ती आणि ज्ञानाचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात संतुलन येते अशी मान्यता आहे. तर चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर बघू शकता बघा, ही तुळस घेतली मी आता आणि आता आम्ही विष्णू सहस्रनामा बोलायला सुरुवात करतो आणि हे महादेवांना अर्पण करतो.
नमः. ॐ षट्काराय नमः. ॐ भूतभव्यभवतप्रभै नमः. ॐ भूतकुदे नमः. ॐ भूतभूते नमः. ॐ भावाय नमः. ॐ भूतात्मे नमः. ॐ भूतभावनाय नमः. ॐ भूतभूतात्मे नमः. ॐ परमात्मे नमः. ॐ मुक्तानाय परमाय गतम नमः. ॐ व्यवसाय नमः. ॐ अव्यवाय नमः. ॐ पुरुषाय नमः. ॐ साक्ष्मे नमः. ॐ क्षेत्राय क्षेत्रज्ञाय नमः. ॐ पुरुषाय नमः. ॐ साक्षिणाय नमः. ॐ क्षेत्रज्ञाय नमः. ॐ अक्षराय नमः. ॐ योगाय नमः. ॐ योगविदाय नेत्रे नमः. ॐ नमः. ॐ सर्वप्रहनायुधाय नमः. इति श्रीमहाभारते अनुशासनवर्णवी पर्णवी श्रीविष्णुसहस्रनामावली संपूर्णम्.
आता भगवान विष्णूंची एक हजार एक नावं घेऊन झाले. आता आपण एकशे आठ नावं महादेवांची म्हणू आणि त्यांना बेलपत्र अर्पण करू.
ॐ शंभुवाय नमः. ॐ पिनाके नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षे नमः. ॐ कप कपर्दी नमः. ॐ नीलो नीललोहित नमः. ॐ शंकराय नमः. ॐ शूलपाणि नमः. ॐ खट्वांगी नमः. विष्णुवल्लभाय नमः. श्रीविष्णवे नमः. अंबिकनाथाय नमः. ॐ श्री ॐ श्रीकंठाय नमः.
ओम भस्मदिलित विग्रह नमः. ओम परमेश्वराय नमः. हर हर
महादेव.
जय शिवशंभू.
तर बघा पूर्ण भगवान शंकर आणि भगवान विष्णू पूर्ण बेलपत्राने आणि तुळसने झाकले गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा ही आहे त्यांची आज घडलेली गळा भेट. आणि बघा ते त्यांच्याकडे बघूनच किती प्रसन्न वाटते बघा, असं वाटतंय खरंच खरोखरच आपल्यासमोर हे सगळं घडतंय. बघा ना किती म्हणजे पूजेमध्ये इतकं वेगळे एक वातावरण निर्माण झालंय ना की तुम्हाला काय सांगू. आणि बघा किती सुंदर आणि एकदम छान हे दृश्य, अगदी अगदी असं गळा भेट म्हटलं म्हणजे डोळ्यासमोर येणारं दृश्य आहे. आता पूजा करत असताना आम्हाला तर तसंच म्हणजे वाटत होतं की खरंच भगवान शिव आणि भगवान विष्णू दोघंही आपल्यासमोरच गळा भेट करतील की काय असं वाटायला लागलं होतं आम्हाला. खूप छान पूजा झाली बघा. आता आता आम्ही आरती करतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता वा वाजले दीड, रात्रीचे दीड वाजले. म्हणजे आता ही पूजा आम्ही बारा वाजता बरोबर बारा वाजून दहा मिनिटांनी आम्ही सुरू केली होती. बरोबर रात्रीचे दीड वाजता आम्हाला आता वाजले. आणि बघा हा गुड्डू मागे बघते मला, हा जागाच आहे बरं का, अजून हा झोपला नाही आहे. बघा कसं दिसत असेल तुम्हाला, बघा ना नेटमधून दिसतं ना, हां कसं बघतोय बघा ना. तो पण अजून झोपलेला नाही आहे. छान वाटलं, मस्त प्रसन्न वाटलं पूजा करून, कारण ही गळा भेट म्हणजे खूप वर्षातून एकचदा येणारी आहे. त्यामुळे म्हटलं चला आता आपण काही करू, ही सेवा आपल्याला करायचीच आहे, कारण वर्षभर नंतर ही सेवा काही होत नाही. आणि आपला तुलसी विवाहाचा पण तुम्हाला व्हिडिओ येईल, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि पूजा कशी वाटली तुम्हाला, पूजा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल.